नमस्कार, आपणा सर्वांचे dhadpadnari mule ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आपण सुरू केलेल्या एका नवीन प्रवासात म्हणजेच सारं काही मुलांसाठी यामध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत पालकत्व एक जबाबदारी नव्हे तर एक कला आहे. वाचक स्वर ऋतुजा राजगुरू.
नमस्कार पालक हो, मी ऋतुजा राजगुरू सारं काही मुलांसाठी या शोभा भागवत लिखित पुस्तकातील पालकत्व जबाबदारी नव्हे कला हा लेख आपल्यासमोर सादर करीत आहे. आपल्या मुलांना घडवताना पालकांना विविध टप्प्यांवर अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतं. शारीरिक, मानसिक, आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन मुलांना घडवावं लागतं. हे करत असताना पालकांवर खूप जबाबदारी असते, तसेच ताणही असतो. पण या गोष्टींचा परिणाम मुलांवर व आपल्यावरही न होऊ देता कौशल्याने या गोष्टी हाताळणं एक कलाच आहे. ती पालकांनी आत्मसात करायला हवी. पालक मुलाला जन्म देतात, पण त्या मुलाला किंवा मुलीला माणूस करणं हे एक शास्त्र आहे, ती कला देखील आहे. हे महत्त्वाचं काम आहे आणि हा मुलांच्याच नव्हे तर पालकांच्याही विकासाचा भाग आहे. आमची मुलं लहान होती तेव्हा ती वाढत असताना आम्हाला दोघांनाही असं वाटलं की पालकत्व ही काही सोपी गोष्ट नाही, हे अवघड काम आहे. मूल वाढवायला जे शहाणपण, जो धीर, जी सहनशीलता, कल्पकता लागते ती आपल्याकडं आहे का? मुलांवर प्रेम होतं, पण तेवढं पुरेसं वाटत नव्हतं. पालकत्वाची कौशल्य नव्हती, विचार नव्हता. पालकत्वाचा अभ्यास करत गेल्यावर वाटलं की आपण मुलं जन्माला घालतो, पण त्या मुलांची माणसं करणं हे शास्त्र आहे, ती कला देखील आहे. हे महत्त्वाचं काम आहे आणि हा मुलांच्याच नव्हे तर आपल्याही विकासाचा भाग आहे. कशाला हवं पालक शिक्षण? आमच्या आई-वडिलांनी कुठं ते घेतलं होतं, तरी आम्ही चांगले झालोच ना. पाण्यात पडलं की पोहता येतं असा विचार करून आता चालणार नाही, कारण भोवतालचा समाज वेगानं बदलतो आहे. आज विभक्त कुटुंब पद्धती प्रचलित आहे, त्यामुळे लहान मुलांच्या आईवडिलांवरचे ताणही वाढले आहेत.
पूर्वी घरातल्या इतर मुलांबरोबर मूल वाढायचं. एकत्र कुटुंबात स्वतःला मुलं होण्यापूर्वी त्या मुलीनं 10 मुलं हातात घेऊन खेळवलेली असायची. त्यामुळे मूल सांभाळण्याचा एक आत्मविश्वास असायचा. आता मुलीला बाळ झालं की तिनं हातात घेतलेलं तेच पहिलं मूल असतं. त्यामुळे आता पालकत्वाच्या पूर्वतयारीचीही गरज भासते आहे. आता काही आपल्याला पूर्वीसारखी 10-12 मुलं नसतात, एक नाहीतर 2 मुलं. ती आपली कायमची मित्र व्हावीत, आपल्यातला संवाद टिकून राहावा आणि आपलं जगणं क्वालिटी लाईफ असावं हा आपल्या साध्या अपेक्षा असतात. यासाठी देखील पालक शिक्षण गरजेचं आहे. पालक शिक्षणात 5 गोष्टी महत्त्वाच्या असतात. 1, आपण पालक म्हणून कसे आहोत. 2, आपली मुलं कशी आहेत. 3, आपलं घर मुलांना काय देत आहे. 4, मुलांशी आपला संवाद कायम चांगला कसा राहील. आणि 5, आपलं आणि मुलांचं जग मोठं कसं करायचं. आता आपण वळूयात आपण पालक म्हणून कसे आहोत या भागाकडे. गिजूभाई बधेका हे मोठे शिक्षणशास्त्रज्ञ होऊन गेले. त्यांना मोठमोठ्या मिशा होत्या. मोठ्या मिशावाल्या माणसाबद्दल एक दराराच वाटतो. पण गिजूभाई इतके प्रेमळ होते की त्यांना सगळे मुछोवाली मा म्हणायचे. ते म्हणायचे, मुलांसाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची असेल तर त्यांना मारू नका आणि 2 गोष्टी करायच्या असल्या तर त्यांना मारू नका आणि त्यांचा अपमानही करू नका. या गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. शेवटी मुलांशी वागताना आपले हात आणि आपलं तोंड आवरणं हीच मोठी साधना असते. आणखी एका लेखकाचं वाक्य आठवतं. त्यांनी म्हटलं होतं, मुलांसाठी तुम्हाला काही चांगलं करायचं असेल तर त्यांच्या आईवर मनापासून प्रेम करा. ज्या घरात वडिलांचे आईवर प्रेम असेल त्या घरातील प्रश्न किती सोपे होतील ना. पालकांचे स्वभाव वेगवेगळे असतात. काही कडक शिस्तीचे तर काही एकदम स्वातंत्र्यवादी, काही कामसू तर काही आळशी, काही झटपट तर काही चेंगट, काही शांत तर काही रागीट, काही अभ्यासू तर काही अभ्यास न करणारे, काही हौशी तर काही उदासीन आणि काही आधुनिक तर काही पारंपरिक. यापैकी आपण कसे आहोत? आपल्या गुणांचा मुलांना काही उपयोग होतो आहे की आपल्यातल्या दोषांचा मुलांना त्रास होतो आहे? तसेच आपण बदलायचं का याचा विचार प्रत्येक पालकानं करायला हवा.
पालकांसाठी मार्गदर्शक अशी एक छान कविता आहे. पालकांनी ती कायम लक्षात ठेवून तसं आचरण करायला हवं. निदान एवढे तरी करीत जा. उगाच टीका करू नका, बाळ केवळ निंदा शिकेल. उगाच कुणाचा कराल द्वेष बालमनात तेच ठसेल. कराल बाळाची हेटाळणी तसेच खुरटून जाईल झाड. सदा न कदा लाजत काढाल कशी त्याची व्हावी वाढ. थोडे त्याला समजून घेशील, शांती समाधान थोडे उत्तेजन द्याल तर रुजेल ताठ स्वाभिमान. जरा थोडे कौतुक करा त्याचे, होईल मन उदार. बरे वाईट नीट सांगा, शिकेल न्याय धारदार. सुरक्षित वातावरणात श्रद्धा त्याची उमलू दे. चांगले ते चांगले म्हणा, आत्मविश्वास फुलू दे. आपुलकी प्रेम जिव्हाळा यात त्याला नाहू दे. प्रेम कळू दे जगाचे अन जगाला प्रेम देऊ दे. तुमच्यासाठी कोणी केले केले नाही विसरून जा. तुमच्या बाळासाठी तुम्ही निदान एवढे करीत जा. मूळ कविता डोरोथी नेल्टे आणि याचा अनुवाद केलेला आहे डॉक्टर देवदत्त दाभोलकर. आईची खंत ही अशीच एक सुंदर कविता आहे. त्यात आई मुलाला म्हणते, तू लहान होतास तेव्हा तू म्हणायचास, आई खेळायला ये, आई चल आपण चित्र रंगवू, आणि मला क्षणभरही वेळ नसायचा. कामांच्या रगाड्यात मुलांसाठी वेळच देता आला नाही. आता किती काळ लोटला, बाळ ताडमाड उंच झाला. आता त्याच्याच वेळ आईच्या वाट्याला येत नाही. आईच्या रिकाम्या हातांना काहीच काम नाही. दिवस रीता संपता संपत नाही. ती पुढे म्हणते, कालचक्र 20 वर्ष मागे फिरवता येईल का? साधेसे ते हट्ट पुरवून बाळाला हसवता येईल का? असं होतं. म्हणूनच मूल लहान असताना त्यांना भरपूर वेळ देता यायला हवा. आपली मुलं कशी आहेत? मुलं फार हुशार असतात. घरात त्यांचा अदृश्य व्हिडिओ कॅमेरा सतत काम करीत असतो. आपण जे वागतो ते मूल पाहत असतं, समजून घेत असतं. त्याचा त्याच्या आयुष्यावर बराच परिणाम होत असतो. आमच्याकडे एक 4 वर्षाची मुलगी होती. तिला आईचं चित्र काढायला सांगितलं. तिने सुंदर चित्र काढलं. आईचा चेहरा, केस, डोळे काढले, पण कान काढले नाहीत. का ग, कान का नाही काढले असं विचारलं तर तिला कशाला कान काढू, ती काही ऐकतच नाही असं ती मुलगी म्हणाली.
एकदा एका मुलाने वडिलांचं छान चित्र काढलं होतं आणि त्यावर पाऊस काढला होता. त्याला विचारलं, बाबा छत्री विसरले का? तर म्हणाला, नाही, आम्हाला ते फार त्रास देतात म्हणून त्यांना पावसात उभं केलंय. कधी कधी घरातल्या वाईट वातावरणाचा मुलांवर इतका परिणाम होतो की ती आनंद विसरून जातात.